उसासाठी खताचे नियोजन आवश्यक, डॉक्टर सुरेश माने पाटील, विजन ॲग्रो वतीने मार्गदर्शन. ऊस पिकासाठी ठिबक सिंचन पाण्याचा वापर केल्यास उत्पादनात 10 ते 15 टन वाढ होते. लावण कधी करणे, ऊसाची जोपासना कशी करणे याची सविस्तर माहिती दिली. खताचे योग्य नियोजन व पाण्याचे योग्य नियोजन झाल्यास ऊस उत्पादनात वाढ होते. नेचर केअर फर्टिलायझर्स विटा यांच्या वतीने देण्यात येणारी फवारणी, जैविक खते विजन ॲग्रोच्या माध्यमातून देऊन शेतकऱ्यांचे वेळोवेळी मार्गदर्शन अक्षय पाटील यांनी केले आहे. यामुळे ऊस उत्पादनात वाढ होणार आहे, असे मनोगत माजी शास्त्रज्ञ डॉक्टर सुरेश माने पाटील यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे विजन ॲग्रो यांच्या वतीने आयोजित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी मराठा मंडळचे सचिव के. डी. पाटील होते. अक्षय पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात विजन ॲग्रो येथे मिळणाऱ्या विविध फवारणी व जैविक खते यांची माहिती शेतकऱ्यांना दिली. नेचर केअर फर्टिलायझर्सचे अधिकारी पंकज गुळवणे, दीपक परीट यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बाळासाहेब पाटील, केशव पाटील, रवी पाटील, उदय पाटील, मारुती लोखंडे, प्रकाश पाटील, बाजीराव पाटील, सागर पाटील, डॉक्टर अण्णासाहेब चौगुले यांच्यासह अन्य शेतकरी उपस्थित होते. अनिल पाटील यांनी आभार मानले.
रितिका traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.